दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या वाक्यासमोर प्रश्नचिन्ह टाकून लावलेल्या हेडलाईन्स तुम्ही अशात बऱ्याचदा पाहिल्या असतील, पण आता त्या चर्चेला पाठबळ देणारे खरे पुरावे एक एक करून तुम्हाला सांगतो. सर्वात मोठा सिग्नल मिळाला तो स्वतः अजितदादा पवार यांच्याकडनं. नेमक्याच एका वृत्तसमूहाला दिलेल्या मुलाखतीतून दादा तीन गोष्टी बोलले. आता आमच्यातली तीव्रता कमी झाली आहे, सध्या निवडणुका एकत्र लढतोय, त्यानंतर पुढचं बघू. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ते बोलले जेव्हा त्या प्रतिनिधींनी विचारलं की एकत्र येण्यासंदर्भात चर्चा पुढे होऊ शकते का, यावर दादांचं सूचक विधान असं होतं की प्रत्येकाने आपापल्या सदसद विवेक बुद्धीने त्यातला अर्थ काढायचा असतो. असंच पिंपरी चिंचवड निवडणुकीच्या दरम्यान पत्रकारांनी दादांना विचारलं की sharad pawar यांचा फोटो फ्लेक्सवर असाच राहणार का, यावर दादा म्हणाले की तुझ्या तोंडात साखर पडो. या मुलाखतीतही ते असंच बोलले की पत्रकार आणि इतर सगळ्यांच्याच तोंडात साखर एकाच वेळी पडणार आहे. या सगळ्यात एकत्र येण्याबद्दलची सकारात्मकताच दिसतीये, कुठेही विरोध नाहीये. बरं, हे राष्ट्रवादी sharad pawar गटाला मान्य नसतं तर त्यांची तशी प्रतिक्रिया आली असती, पण त्यांच्याकडूनही यावर मौन बाळगलं जातंय. आता याला दुजोरा देणारं बाकी कोण काय बोललंय तेही बघूयात, पण त्याआधी एकत्र येण्यासाठी कारणीभूत ठरतील अशा गोष्टी तुम्हाला सांगतो. खरं तर या गोष्टी म्हणजे राजकीय वर्तुळात चाललेल्या कन्स्पिरसी थिअरीज, पण ज्या पद्धतीने गोष्टी घडतायत त्यात हेही शक्य असूच शकतं असं वाटतंय म्हणून सांगतो. थिअरी अशी आहे की sharad pawar यांची राज्यसभेची मुदत येणाऱ्या एप्रिलमध्ये संपतीये व यांनी आरोग्य बघता ते पुन्हा निवडणूक लढणार नाहीत असंच जवळपास दिसतंय. निवडून यायचंही असेल तर sharad pawar गटाची एवढी ताकदच नाहीये की एका खासदाराची जागा त्यांना मिळेल. अशा परिस्थितीत दोन राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात, कारण यातून मोठी संधी ही पुढे निर्माण होऊ शकते. दादांना अजूनही केंद्रात एकही मंत्रिपद नाहीये. जर राष्ट्रवादी विलीन झालीच तर सुप्रिया सुळेंना दादांच्या ताकदीने एक मंत्रिपद मिळू शकतं. यातूनच दिल्लीत दादांसाठी एक महत्त्वाचा नेताही राहील आणि विलिनीकरणही मजबूत होईल, अशी ही थिअरी आहे. या थिअरीला कुठलाही पुरावा नाहीये, पण महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही होऊ शकतं. सुप्रिया सुळे यांनी सामला दिलेल्या मुलाखतीत या प्रश्नाचं स्पष्ट हो किंवा नाही असं काहीच उत्तर दिलं नाही. यातूनही संशय वाढतोच आहे. याबद्दल सर्वात आधी जे नेते बोलले होते त्यातलं एक नाव म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट म्हणाले होते की sharad pawar आणि अजित पवार एकत्र येण्याबद्दल चर्चा सुरू आहे असं ऐकण्यात येत आहे. अशीच ही चर्चा वाढत गेली. याबद्दल पत्रकार नेत्यांना विचारायला लागले. यातून नेते काय बोलले ते पाहूया. राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे म्हणाले की sharad pawar गटाकडनं अजूनही काहीही प्रस्ताव आलेला नाहीये आणि दादांचं नेतृत्व मान्य असेल तर कोणाचंही आम्ही स्वागतच करतो. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हेही असंच बोलले. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष मात्र म्हणाले की सध्या तरी पक्ष एकत्र येण्याबद्दल चर्चा नाहीये. आता इथपर्यंत आपण जे ऐकलं एवढंच खरं प्रकरण आहे. आता या पलीकडे जाऊन आता सिनेमालाही लाजवेल अशा थिअरीज रोज मीडियामध्ये येणं सुरू आहे. सध्या तरी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी एकत्र आली आहे आणि याचा फायदा त्यांना होतोय एवढंच खरं.
आयत्या वेळी निष्ठावंतांना भाजपने न दिलेलं तिकीट आणि दादांनी ते साधलेलं टायमिंग यामुळे भाजपला अपेक्षेइतकं मोठं यश पुण्यात मिळेल असं दिसत नाहीये. पण अजूनही निकाल फिरवणारे शेवटचे काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीने पत्ते टाकून झालेत, पण भाजपकडे अजूनही बरेच पत्ते शिल्लक आहेत. प्रचाराला स्टार चेहरे योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात येणार आहेत, आर एस एसही घरोघरी जाऊन प्रचार करणार आहेत अशाही बातम्या काल आल्या. याचा परिणाम पुण्यात किती होईल हे तर पाहावं लागेल. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि बाकी राजकारणातील थिअरीज आणि तथ्य हे वेगवेगळे करून ऐकण्यासाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.